जेसीबी मशीनच्या लोडरमधून लाखो फुलांची उधळण, ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी, आठवले साहेब तुम आगे बढोच्या घोषणा आणि मंचावर आल्यावर सत्कारासाठी क्रेनच्या साह्याने टांगण्यात आलेला भव्य पुष्पहार असा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित करत आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवलेंचा कोपरगावामध्ये स्वागत करण्यात आले. माता रमाई जयंतीनिमित्त संविधान सन्मान भव्य कार्यक्रम शनिवार संध्याकाळी कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला आहे. कोपरगाव तालुका आरपीआय आठवले गटाच्या वतीने हा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी रामदास आठवले यांचे कोपरगाव शहरामध्ये आगमन होताच जेसीबीच्या माध्यमातून पुष्पवृष्टी करत आठवलेंचे स्वागत करण्यात आले. यावेळी धारणगाव रोड येथे आरपीआयच्या कार्यालयाचे उद्घाटन आठवले यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच कार्यक्रम स्थळी पोहोचताच क्रेनच्या साह्याने भव्य पुष्पहार घालून सत्कार करण्यात आलाय. यावेळी कडूबाई खरात यांचे भीमगीताचा कार्यक्रम आणि विठ्ठल कांगणे यांचा प्रबोधनाचा कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी मंचावर माजी आमदार snehalatakolhe, आरपीआयचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव, राज्य उपाध्यक्ष विजय वाकचौरे, बाळासाहेब गायकवाड, राज्य सचिव दीपक गायकवाड, जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, युवक जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे, अहमदनगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष संजय भैरुमे, अमित काळे, कोपरगावचे माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांच्यासह अहमदनगर जिल्ह्यातील विविध तालुक्यातील तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष, आरपीआयचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून भीम आणि आरपीआयचे कार्यकर्ते आणि नागरिकांनी मोठी गर्दी दिसून आली. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून भीम आणि आरपीआयचे कार्यकर्ते आणि नागरिकांची मोठी गर्दी दिसून आली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आरपीआयचे कोपरगाव तालुका अध्यक्ष अनिल रणनवरे, शहराध्यक्ष सोमनाथ लोहकरे, तालुका उपाध्यक्ष अखिल शेख, अनिस शेख, आकाश डोके, अविनाश मोरे, संजय साठे, राहुल सोनवणे, अजित कुशेरे, अमोल थोरात, संकेत मगर, किशोर मैंद, राहुल भिवसने, संदीप धिवर, अमित जाधव, मंगेश मोरे, योगेश शेलार, आनंद कोपरे आदींनी परिश्रम घेतले आहे.
मला नाही कशाची हाव, मला नाही कशाची हाव, म्हणूनच मी आलो आहे कोपरगाव. मी घालत असतो अन्यायावर घाव, मी घालत असतो अन्यायावर घाव, आणि उलटवून टाकत असतो मी आपल्या दुश्मनांचा डाव.
मी घेऊन माझ्या भीमाची आण, मी घेऊन माझ्या भीमाची आण, मजबूत करणार आहे मी बाबासाहेबांचं संविधान. मला आहे आंबेडकरी चळवळीचं, दलित चळवळीचं भान. मला आहे आंबेडकरी चळवळीचं, दलित चळवळीचं भान. तर वेळ आली तर मी देऊन टाकीन माझ्या बाबासाहेबांसाठी जान. मी या महाराष्ट्रामध्ये अनेक गाठले होते पल्ले, या महाराष्ट्रामध्ये मी गाठले होते अनेक पल्ले, कारण माझ्या पाठीशी उभे होते कोपरगावचे शंकर कोल्हे. माझ्या लग्नाच्या वेळेला अनेक लोकांनी खाल्ले, माझ्या लग्नाच्या वेळेला अनेक लोकांनी लाडू खाल्ले, माझ्या लग्नाच्या वेळेला अनेक लोकांनी लाडू खाल्ले, कारण लाडू देणारे होते शंकरराव कोल्हे. अरे एवढे लोक उभं राहू नका रे, तुम्हाला विकासाच्या दिशेनं भरधावपणे जाणारा हा तालुका आहे. या तालुक्यामधले जे काही प्रश्न असतील अजूनही ते प्रश्न सोडवण्यासाठी मी नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये आहे. एकदा मी निवडणुकीमध्ये या ठिकाणी हरलो होतो. हरणं जिंकणं हे निवडणुकीमध्ये असतं, पण जर मला कदाचित वेळेला संधी मिळाली म्हणजे या देशामध्ये आहे नरेंद्र मोदींची आंधी, का मिळणार नाही मला या ठिकाणी संधी? ठीक आहे, तो काय विषय नाही आहे इथं. आमचे लोखंडेजी आमचे मित्रच आहे, या ठिकाणचे ते खासदार आहेत, त्यांना तिकीट दिलं तर त्यांना निवडून आणायचं आहे. मला जर संधी माझी राज्यसभा 2026 पर्यंत आहे, त्यामुळे मी इथं काही फार आग्रही असं नाही आहे, परंतु जर मला मिळाली तर संधी तर आम्ही चर्चा करून पाहणार आहोत. रिपब्लिकन पक्षाला 2 जागा मिळाव्यात अशा पद्धतीची आमची मागणी आहे. चर्चा करून याच्यातून मार्ग आम्ही काढणार आहोत. आणि मला जर अशा पद्धतीची संधी मिळाली तर केंद्राच्या मंत्रिमंडळामध्ये माझा नंबर लागणारच आहे. दुसऱ्यांचा कोणाचा लागेल की नाही काय सांगता येत नाही, पण या पट्ट्याचा नंबर लागणारच आहे. त्यामुळे ठीक आहे, मंत्रिपदाचा विषय तर नाही आहे. मी काय मंत्री होतो म्हणून तुम्ही माझ्या पाठीमागे नाही आहात. मी मंत्री नसताना आपण माझ्या पाठीमागे उभे राहिलेले आहात. माझं नेतृत्व मजबूत करण्यामध्ये या कोपरगाव तालुक्याचा फार मोठा वाटा आहे. गावागावातली माणसं माझ्या पाठीशी उभी राहिली, गावागावातले कार्यकर्ते माझ्या पाठीशी उभे राहिले. मला त्यांनी, कारण मी कधीच तशी काढली नाही कुणाची कळ, मी तशीच काढली नाही कुणाची कळ, पण या कोपरगाव तालुक्याने मला दिलेलं आहे फार मोठं बळ.
तर आपण सगळे माझ्या पाठीमागे उभे राहिला आणि आपले जे अनेक प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी मी केंद्रामध्ये आहे. राज्यामध्ये एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवारजी यांचं सरकार आहे. तिकडे शिवसेनेमध्ये काही राहिलं नाही. उद्धव ठाकरे एकटेच आहेत, 10-12 आमदार त्यांच्यासोबत आहे. आज मला पत्रकारांनी प्रश्न विचारला की उद्धव ठाकरे तर आले त्यांना काही घेणार का? तर मी त्यांना सांगितलं की उद्धवजी आले तर त्यांचं स्वागतच आहे. तेच आम्हाला सोडून गेलेले आहे, त्यांनी जायला नको होतं, ते तिकडे गेले आणि आमदार सगळे इकडे आले. त्यांना आमदाराला सांभाळता आलं नाही उद्धवजींना. उद्धवजी आमचे चांगले मित्र आहेत, माणूस फार चांगला आहे, परंतु त्यांनी 2019 मध्ये घेतलेला निर्णय होता, हा निर्णय काँग्रेस राष्ट्रवादीवर जाण्याचा निर्णय चुकीचा होता. त्यांनी आमच्यासोबत राहायला हवं होतं, मोदी साहेबांच्या सोबत राहायला हवं होतं. पण आता ते संतापलेले आहेत, ते सातत्यानं टीका टिप्पणी करत असत, करा, जेवढी करायची असेल तेवढी तुम्ही करा ते टीका, पण मोदीजी अत्यंत उत्साहात आहेत. सगळे त्यांच्यावर सगळे तुटून पडतात लोक सगळे. आम्हाला आमचे मल्लिकार्जुन खरगे साहेब आहेत, काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, त्यांना काँग्रेसचे अध्यक्ष आता बनवले ते आमचे दलित समाजाचे आहेत, गुलबर्ग्याचे राहणारे आहेत, महाराष्ट्राच्या बॉर्डरवरचे ते आहेत. आणि ज्यावेळेला मुख्यमंत्री त्यांना बनवण्याची संधी आली होती त्यावेळेला त्यांना बनवलं नाही, ते दलित आहेत म्हणून त्यांना मागे ठेवण्यात आलं. पण आता यावेळेला काय नाईलाज म्हणून त्यांना पक्षाचं अध्यक्षपद दिलेलं आहे, चांगली गोष्ट आहे. परंतु मुख्यमंत्री मात्र त्यांना करता आलं नाही आणि आता प्रधानमंत्री होणार नाहीत म्हणून त्यांचं नाव पुढे करतायत. जसं माननीय सुशीलकुमार शिंदेना एकदा उपाध्यक्ष पदासाठी उभं केलं होतं, ते निवडून येणार नव्हते, पण असं त्यांना तिकीट ते दिलं, तर सांगितलं तुम्ही उभे राहा. त्यामुळं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आमची जी महाराष्ट्रातली महायुती आहे, देशामधली NDA आहे, ही NDA मजबूत आहे आणि आम्हाला या ठिकाणी रोखण्याची ताकद राहुल गांधींमध्ये अजिबात नाही. राहुल गांधी हे आता भारत यात्रा काढतायत, भारत जोडो यात्रा काढतायत. त्यांना माझं सांगणं आहे की पहिलं काँग्रेस जोडो यात्रा काढा, काँग्रेसमधून गेलेल्या लोकांना पक्षामध्ये आणा, पक्ष आपला मजबूत करा. भारत जोडण्यासाठी मोदी साहेब आम्ही सगळे आहोत, तुम्हाला भारताची चिंता करण्याची आवश्यकता अजिबात नाही. त्यामुळं या ठिकाणी त्यांनी त्यांचं जे काम, त्यांची भारत जोडो यात्रा चाललेली आहे, ती भारत जोडो यात्रा नसून ती भारत तोडो यात्रा असा माझा आरोप आहे. आणि आपण सर्वांनी या येणारी जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये आमच्या महाराष्ट्रातल्या महायुतीला आणि केंद्रामध्ये जी आमची इंडीची आघाडी आहे त्या आघाडीला पाठिंबा द्यावा अशा पद्धतीचं आवाहन करतो. आणि आपण फार मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा हार्दिक आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय भीम.
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.